KP news channel.
नमस्कार, KP news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गंगापूर शिवसेना कार्यालयमध्ये हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना कार्यालय येथे प्रतिमा पूजन व गोकुळधाम गोशाळा येथे गायीसाठी चारा वाटप करून स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख लक्ष्मण भाऊ सांगळे, उपजिल्हा प्रमुख अविनाश भाऊ पाटील, तालुका प्रमुख सुभाष कानडे, शहर प्रमुख भाग्येश गंगवाल, श्रीलाल गायकवाड, कांता टेमकर, संतोष जोशी, विशाल दारुंटे, गोविंद वल्ले, अभय भोसले, मनोज पाटील, डॉक्टर प्रशांत पंडुरे, रामा टेमकर, ओम भड, रामेश्वर कदम, रामेश्वर हेलाडे, किरण सोनवणे, राजू जाधव, अरविंद लाळे उपस्थित होते. अशाच बातम्यांसाठी आमच्या KP news चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर.